अर्धा लिटरच आणायचं अर्धा लिटरच्या वर नाही आणायचं.
मी आल्यावर दूध देतो म्हणा. जेव्हा दूध पाहिजे तेव्हा नाही. आणि येतं कवर कधी. दुपारी दूध पिऊन काय करणार आहे?
असं
चहा पिऊन काय करणार आहे?
दुपारचा नाही मग तेच दूध दुसऱ्या दिवशी सकाळी वापरायचं चहाला.
ते दूधच येत नाही. काल आलं का?
आलं होतं मी दिवसाआड लावलेले. रोज तुम्ही दूध एवढं चहा पिता का खराब व्हायला ठेवायचं का ते एवढं दूध?
चहाचं काय तपास नाही काय नाही.
छान मग घेऊन यायचं इथून दुकानातून आहे ना घेऊन यायचं. मला बोलायचं नाही मी मी बरोबर माझ्या हिशोबात लावलं मग रोज आणायला जायचं आतापर्यंत लावलं म्हणून घरात आलं नाहीतर रोज तुम्हाला आणायला जावं
हम्म, घेऊन यायचं. मग कशाला कशाला लावलं तू दूध ते? कशाला लावलं? आतापर्यंत लावलं.
बघा कसे भांडण चालू आहे यांचे.
लागलं
या असे भांडण चालू असतं.
हम्म.
या असे हे दोघांमध्ये मी असं बोलतो.
हट.
हट. हे बघा हट करते.
हम्म, दूध घेऊन आता दूध मग काय करायचं? चहा कुठून प्यायचं मी?
नाही प्यायचा चहा एक दिवस.
पाय पाय निघन घेऊन ये खाली जाऊन.
मी जाणार नाहीये.
हा.
तुम्हाला प्यायचाय चहा मी पिऊ नाही शकत मी काही दुसरं बनवून खाऊ शकते नाश्त्याला. तुम्हाला खायचंय का दुसरं?
दुसरं बनवून खाऊ शकते.
तुम्हाला चहा चपातीच लागते तर मग दूध घेऊन या मी काय करायचं सांगा. तुम्ही शांत बसा.
तुझं काही तपासच नाही.
आ, तुम्हाला काही एक दिवस चहा चपाती नाही दुसरा नाश्ता करून देते.
मी बोललोच नाही.
दुसरं नाही खायचं चहा चपातीच खायची.
अरे मग दूध घेऊन या मी काय म्हणते मी काय माझं काय म्हणणं आहे?
आता काय? अरे मी बाईला दहा वेळा सांगितले रात्री झोपताना पाण्यात दूध ठेवत जा. पातेलं पण हे बाई खरं
अहो पाण्यात ठेवलं तरी पण खराब झालं. तीन दिवस झाले ते दूध घेतलेलं किती तापून तापून खराब होणारच होतं पाण्यात ठेवलं तरी काय झालं तरी. आ, काल घेतलं असतं तर
आता दिसाड बोलले लगेच तीन दिवस कुठं आले रे? हे दिसाड होतं ना?
हा आता बघ अरे लय खोटारडी आहे ती.
अहो ऐकून नाही दिसाड आहे ते ऐकून
दिसाड. हे बाई खोटी. ते खोटी पडली तोंडावर.
खोटारडी.
परवा दिवशी दूध घेतलेलं आहे ऐका.
आता दिसाडचं परवा दिवशी कुठं?
परवा हा मग काल नाही घेतलं.
आता तीन दिवस म्हणले आता दिवसात म्हणले.
तीन दिवस एक एक शब्द बोला.
परवा हा मग तीन दिवस झाले ना. अरे यार तुम्हाला ऐकून तर घ्या मग सांगते मला येड्यात नका काढू. परवा दूध घेतलेले. दिसाड म्हणजे परवा काल नाही घेतलं परवा घेतलेले. परवाचा एक दिवस कालचा दुसरा दिवस आजचा तिसरा दिवस नाही झाला का?
नाही आला.
मग तुला कळत नाही का? तुला कळत नाही का? दूध संपलंय करून दूध आणायला लावायचं करून. काल तू ए तू काल रात्री सांगितलं असतं तर मी आणलं नसतं का?
तुम्ही उठता का बरोबर? उठता का बरोबर टायमाला? काल रात्री दूध होतं ते खराब झालं मी काय करू?
हा.
बघ या बाईचे भांड.
स्वतःला माहीत नाही घरात दूध आहे का नाही.
दुधाचा टोप आणून दाखवू का? मी सकाळी चहा फुटलेला चहा दाखवून
नको. आता तुम्ही तो भांडे घासून टाकले.
फुटलेला चहा आणून दाखवला असता.
मग राहू द्यायचं ना मला एक हरून खाल्ले असते.
चहाच फुटला कस काय मला केलं?
मला येत नाही.
चहा कधी केलता?
चहा कधी केला?
मी केलता सकाळी सकाळी.
बाबा बघलं का एकटे एकटी चहा करून पित्या.
अय्यो देवा कसे माणसं.
आम्ही झोपेला असतो ही बाई एकटी एकटी चहा करून पित्या.
असं काही नाही बर का मी माझी काम आवरत होते मी मला चहा प्यायला केला तर ते दूध फुटलं. मग मी तुमचं पण दूध टाकून दिलं कारण ते अख्खं मी मग मी तापवलं मी चहात फुटलं ना मग मी ते दूध कोर दुसरं वालं फक्त तू
फुल पलटी खाऊ राहिले फुल पलटी.
मला मला एक कळतं.
वहिनी फुल पलटी खाऊ राहिले.
यार लय घाणेरडे बरं का हे मला लई असे बोलू राहिले.
मला एक कळत.
तुम्ही पण बोलू राहिले जा.
जा.
जा नाही. चहा प्यायचा आम्हाला दूध घेऊन ये खाली जाऊन तू.
नाही तुम्ही आणायचं. मला नाही सांगायचं.
हा.
मी नाही आणणार आहे. मी तुम्हाला बनवून द्यायचं काम करणार. तुम्ही मला दूध आणून द्यायचं.
नाही.
फोन पे कोणत्या मोबाईल मध्ये चालू आहे ते नाही जावा.
हा ते लावा.
सॉरी मी अकाउंट आता डिलीट करून टाकन. फोन पे लगेच डिलीट करून टाकन मी.
माझ्या डोक्याची वाट लावली. अरे खरं आहे ना.
लगेच फोन पेचा ऍप मी डिलीट करून टाकू राहिली.
तिला काय?
नाही नाही डिलीट करू नका.
अरे आद्यान माझं काय म्हणणं आहे दूध संपलंय ना. मला काल म्हणतीये का जावा उद्या दूध घेऊन या.
अरे यार कसली चमन माणूस आहे तुम्ही
ए थांबे.
बघा.
शांत बसा. हे बघा. ए, शुश, हश, ऐका मी काय म्हणते काल दूध होत पण ते आज सकाळी फुटलं मग मी काय करायचं सांगा तीन दिवस वाटी भरून
किती दूध होतं? किती दूध होतं? हा, केवढं?
वाटी बघा. वाटी बघा.
सॉरी तुमच्या हाताची वाटी तुम्ही करा असं माझा छोटा हात आहे तुम्ही करा ना तुम्ही करा एवढा हात
मित्रांनो खोटं नाही बोलत. फक्त दोनशे एम एल दोनशे एम एल पण नाही दूध नसन.
तो हात बघा ना.
एवढा करा हा एवढा एवढा करा ना असा.
येऊ नका.
या. मित्रांनो मी काय म्हणतो फक्त दोनशे एम एल पण दूध नसन दीडशे एम एलच दूध असेल. आणि त्याच्यात ही किती गोंधळ घालून राहिली आणि त्यात आमच्या आमच्या दोघांना चहा पाजणार होती.
दीडशे एम एल नसतंय दूध. नाही हे बघा माणसाने काटकसर करायला पाहिजे मी त्याच्यात एवढं वाटी भरून होत सॉरी
बाबा एवढे काळे दिसू राहिले.
या ना मग इथं इथं उन्हात या बरं. आता दिसतंय ना ओके
अरे बाबा नाही तुमचा चेहराच काळा पडला जाऊ दे.
ऐकून घ्या एवढं यांच्या हाताच्या वाटी एवढं दूध होतं
हा हा.
ए नको फेकू ग.
ऐकून घ्या ऐकून घ्या आजचा चहा त्याच्यात झाला असता दोघांचा हा मग आज दूधवाला येणार होता ऐकून घ्या आजचा दूधवाला येणार होता ना.
हा अहो ही चहा चहा बनवती ना चहा.
ऐकून घ्या.
मग मी आज घेतला असता ना मग आज घेतलं तर मग उद्या झालं असतं दूध पण आता तुम्ही मला सांगा मी नी एवढा वेळा तापवलं फुटलं चुकून गेला असं फुटला असं यात मा मग फ्रीज आणायचा फ्रीज घ्या फ्रीज
असं एकदा नाही फुटलं चार वेळा फुटलं. कायला माठ आहे ना आपल्याकडे.
हा. तुझं डोकं तुझे डोकं फ्रीजमध्ये घालू का?
माठात टाकून ठेवू का दूध आता
हा एवढ्या डोक्याचे.
आणि हे बघा म्हणजे माणसाला करायला पाहिजे हा टॉवेल आहे हा माझ्या अंगावर कशाला फेकला तुम्ही वल्ला टॉवेल? माझं माझ्या अंगावर नाही
ही अशी मस्ती चालू असते नवरा बायकोची.
नाही मला सांगायला लय राग येतोय मला.
तुम्ही तर टॉवेल वाळत पण नाही घालती तुम्ही तुम्ही त्या बाथरूम मध्ये असा लटकून असं आज आज टाकला आज टाकला आज टाकला.
जा जा जाऊन जाऊन बघा माझा टाक जाऊन बघा मग. बाहेर वळून वाळत घातला. रोज टाकतोय.
ग बसा खोटं नाही त्या दिवशी म्हणे मला वैताग येतो वहिनी एवढं लांब जाऊन टाकाय लांब म्हणजे जसं काही इथून जायचं स- पार तिकडं जायचंय असं वाटतं
आई भूमीला खोटारडी. ही भूमीला खोटारडी रे आधे.
आता हाय ते बरं आम्हाला माहिती आहे आमचं.
माहिती ना हाय ते बरं नाही. तू आहे ना तू एवढं दूध असलं तरी एवढं म्हणजे.
एवढंच होत.
हा.
एवढी वाटी भरून होत.
हा एवढंच होतं.
आणि दुसरी गोष्ट मित्रांनो काय माहिती एवढी पण काट काटकसर कशी केली माहिती आहे का तिने? अर्धा लिटर दुधामध्ये अर्धा लिटरच पाणी टाकते. म्हणजे बघा अर्धा लिटर दुधाचं झाला एक लिटर दूध.
असं नाहीये काय.
हे डायरेक्ट काय आले?
आणि ते दूध
नाही हे लय पानसटवाने खोटे बोल राहिले बर का आता हे लय बेकार खोटं होत.
खरे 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 सांग.
थोडसच पाणी टाकते मी दुधात तापवताना एकदम थोडं पाणी टाकते आणि चहात पाणी टाकते.
हम्म.
हा चहात पाणी एवढं टाकते गावात घालायला हा.
दुधात पण पाणी टाकते आणि चहात पण पाणी टाक पाणी टाकते.
हा मग दुधात नाही टाकायचं
वा अरे.
म्हणजे त्या चहाचं चहाचं होतं वाटोळं.
का पाणी? थोडस पाणी टाकावं लागतं घट्ट दूध आहे ना गाईचं म्हशीचं दूध असतं कधी. मग
चहाचं अख्खं वाटोळं होऊन जातं.
नाही.
आता मगाशी बोलला तुम्ही दूध दुधात पण पाणी टाकते तुम्ही.
नाही.
आबा हे बघ होय.
हा दुधात टाकते ना.
अरे तर पलटते.
नाही ऐकून घ्या ना यार तुम्ही येड्यात काढून राहिले.
त्या बाईच्या डोक्यातच राहत नाही लक्ष राहत नाही वहिनीच्या.
येड्यात काढून राहिले तुम्ही. दुधात पाणी मी केवढं टाकते?
खोटारडी ती.
अर्धा ग्लास दुधात पाणी टाकते.
खोटारडी ती खोटारडी. हा. काय बोलते काय कळत का तुला?
फुल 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 इथं तुम्ही असे गुंतले.
हा.
आमच्या शब्दात वहिनी गुंतवली गेली.
तुम्ही दोघ जण चमन आहे ना म्हणून.
चमन हे बघा नवीन चमन आलं.
हा. चमन.
मी अशी भावना येते चमनना.
ए चल.
चल चल.
हा.
बघ हे असे.
तुझं तुला चहा बनवायची डोकं नाही जास्त.
शांत बसा यार. ह्यांना तरी येतो का? तुम्हाला तरी येतो का चहा बनव ओ
आम्हाला सगळ्यांना येतं आम्ही सगळे काम करून बसलो कळलं?
जाऊ दे चला आद्या मला एक सांग. आजपर्यंत भूमीने चहा बनवला. तो चहा गोड झालाय?
झालं नाही काल काल खरं सांग आता.
मी सांगितलं चार वेळा म्हणून आता एवढा गोर केला.
खरं खरं. हा नाही.
बाबा.
गोड झालाय का सांग?
यार तुम्हाला एक सांगते मी एक सांगते.
म्हणजे असं चहाचं स्वादिष्टच गेलं निघून.
माझं ऐकून घ्या. आप तुमचं कसं झालेलं आहे माहिती का की चहा पावडर वेगळी होती त्या ब्रँडची. आता मी ही नवीन ब्रँड वापरते त्यामुळे टेस्ट वेगळी आहे.
हा इकडे फिरवा.
मग परिवारच वापरावा ना आपण परिवार वापरतो तर.
मित्रांनो नाही त्या त्या दिवशी काय झालं मी डीमार्टमध्ये गेलो होतो. डीमार्टमध्ये सगळ्या चायपत्ती होत्या.
ऐका आता मी सांगते. आता तुम्ही मला सांगा तुम्ही शांत बसायचं आता नाही बोलायचं. परिवारची चहा पावडर. पाचशे रुपयाचा पुडा चहा पावडरचा काय वर्षभर प्यायचं आपल्याला वर्ष जाईल त्याच्यात.
मग पेला असता.
वर्ष कशाला? एवढं कशाला पाचशे रुपयाचा पुडा कशाला घ्यायचंय? त्यावर डिस्काउंट मधून तीनशे रुपयाचा.
घ्यायचा ना तुम्हाला विकायला लावला असता आम्ही.
हा. सगळ्या घराला जाऊन वाट पाचला दोन पाचला दोन पाचला दोन.
पाचशे रुपयाचा चहा पावडरचा पुडा कशाला?
पुडा घ्यायचा. हो मी चाय तर चाय पुढे घेऊन आले.
म्हणून म्हणून मी तुमच्याशी बोलत नाही माहिती मी माझे काम करत
पाचला दोन. अगं दहा रुपयाला चायपत्ती दिली तरी ते बघ अशी बुचके भरायची.
ओ आंटी आंटी ओ चाय पावडर लाई इधर बेटा. मी तो चहा पावडर काही केला असता. मग तू सोसायटीची चहापत्ती घेतली.
मी म्हणलं सोसायटी कसं छान लागते मी वापरलेली आहे पहिले. मग म्हणून घेतली. पण यांना चवच आवडत नाही.
हा का? हा अगं तुला चवच चवच नाही दिलं तू चहाला. असं कसं माहिती आहे का मित्रांनो?
नाही हो असते चव.
चहा एकदम असं मन लावून केला पाहिजे. चहा म्हणजे एकदम आपलं जीवनप्रेमी.
त्यांचा चहा कसा असतो माहितीये का? एक साईडला तारक मेहता एक साईडला चहा.
हा. हा.
गप्प बस.
म्हणजे बबिताचं प्रेम अख्खं चहाला येतं जेठालाल असाच राहतो. काय खरं नाही हो.
आणि आज आम्हाला रविवार आहे म्हणून सुट्टी आहे मस्त की मस्त की वहिनी आज चिकन रात्रीच खाल्लं नाही का वहिनी?
हा चिकनची चिकन रात्रीच खाल्लं. आता काय बनवायचंय तुम्हाला?
काय म्हणायचं नाही जाऊ दे चौच नाही म्हणत काय बोलून काय फायदा?
नाही असं एवढं पण नाही रे असं नाही बोलू राव.
नाही ओल्या भारी बनवत्या.
हा.
एकदम अतिउत्तम.
ठीक आहे.
फक्त चहाचाच वाटोळा करून टाकतो.
फक्त चहाचाच वाटोळा केलं.
का करती?
अरे यार चहाच ते साखर पण आता तुम्ही मला सांगा माणसाला
आता मित्रांनो इकडे मी तुम्हाला एक दाखवतो.
डायबिटीज होऊन जाईल.
नको नको आता.
हे बघा. मी काल आवडीने खारी घेऊन आलो.
मला वाटलं काय
म्हणलं माझी बायको चहा बनवण आणि आज म्हणजे दूधच नाही.
अहो काय मी काय करू यार? तुम्ही दूध घेऊन या. जा भाऊजी तुम्ही दूध घेऊन या मग. मला नका सांगू सॉरी.
गेली लवकर सांगितलं.
चला आम्ही दूध घेऊन येतो. चला आता. येतो.